नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. हुपरी पोलीस ठाण्याचा सहाय्यक फौजदार तिवडे 9 हजारांची लाच घेताना जाळ्यात. भांडण प्रकरणी दाखल असलेल्या गुन्ह्यात अटक न करण्यासाठी 9,000 रुपयांची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने हुपरी पोलीस ठाण्याचा सहाय्यक फौजदार दिलीप योसेफ तिवडे, राहणार पुण्यपर्व हाऊसिंग सोसायटी, कदमवाडी, कोल्हापूर याला रंगेहात पकडले. सोमवारी सायंकाळी ही कारवाई करण्यात आली. हुपरी येथील तक्रारदार यांचे त्यांच्या शेजाऱ्याबरोबर पाळीव कुत्रे पाळण्यावरून भांडण झाले होते. याबाबत एकमेकांवर गुन्हे दाखल आहेत. तक्रारदार यांच्या मुलावर दाखल गुन्ह्याचा तपास तिवडे करीत होता. तपासादरम्यान तिवडे याने तक्रारदाराकडे मुलावर दाखल असलेल्या गुन्ह्यात अटक न करण्यासाठी व मदत करतो असे सांगून 10 हजारांच्या लाचेची मागणी केली होती. तक्रारदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली होती. पडताळणीमध्ये तिवडे याने 9,000 रुपये लाचेची मागणी केल्याचे निष्पन्न झाले. सोमवारी सायंकाळी हुपरी पोलीस ठाणे परिसरात सापळा रचून लाच स्वीकारताना त्यास रंगेहात पकडले. तिवडे याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून यामुळे पोलीस वर्तुळात खळबळ माजली आहे. ही कारवाई पोलीस उपअधीक्षक सरदार नाळे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस निरीक्षक बापू साळुंके, बंबरगेकर, घोसाळकर, सचिन पाटील, पूनम पाटील, विष्णू गुरव, सूरज अपराध यांच्या पथकाने केली.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.